नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras मतदारसंघात एकच चर्चा, विजयकुमार बंग यांचे नारळ घंटी बाबांना पावणार काय? दोन हजार चोवीसच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये दिग्रसचे माजी नगराध्यक्ष विजयकुमार बंग यांनी महाविकास आघाडीचे खासदार संजय देशमुख यांचा प्रचाराचा शुभारंभ दिग्रसचे ग्रामदैवत श्री घंटीबाबा मंदिर येथे नारळ फोडून केला होता. विजयकुमार बंग यांनी अचानकपणे उपस्थित राहून आश्चर्याचा त्यावेळी सर्वांना धक्का दिला होता. बघता बघता मतदान झाले. नंतर मतमोजणीमध्ये संजय देशमुखांचा प्रचंड बहुमताने विजय झाला. यावेळी विजयकुमार बंग यांनी प्रचाराचे फोडलेले नारळ घंटीबाबांना पावले अशी चर्चा झाली. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. चार नोव्हेंबर नंतर आपण निर्णय घेऊ असे सांगणारे विजयकुमार बंग यांनी पाच नोव्हेंबर रोजी माणिकराव ठाकरे यांच्या घंटीबाबा मंदिर येथील प्रचार शुभारंभास हजेरी लावली व प्रचाराचा नारळ स्वहस्ते फोडला. लोकसभेमध्ये विजयकुमार बंग यांनी पावलेले नारळ विधानसभेत सुद्धा घंटीबाबांना पावणार काय, हा प्रश्न संपूर्ण मतदारसंघात चर्चेत आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.